1 जानेवारी 2025, 2025 वर्षाची नवीन सुरुवात. तर आज आम्ही निघालेलो आहोत हरिश्चंद्र गडावरती. चला तर मग आपण पुढे कंटिन्यू करूया. कसा प्लॅन ठरला, काय ठरला, अचानक ठरला की प्लॅन ठरवून निघालो आहे, हे आपण पुढे गप्पा मारूया. पण वेळेवर येतील ते मित्रच कसले. निघता निघता आम्हाला वाजले 2:30. आंघोळ वगैरे करून निघालो, तसा वेळच होणार होता. 2:30 वाजता आम्ही निघालो. नंतर पुढे गेल्यानंतर मग आम्ही पहिले डिझेल भरून घेतलं गाडीमध्ये. डिझेल भरल्यानंतर आम्ही आमची जर्नी कंटिन्यू केली. तर आता आम्ही फायनली तिथे एंट्री चेक पॉईंटपाशी पोहोचलो तिथल्या. त्यानंतर तिथं आपल्याकडनं पर पर्सन 30 रुपये आणि गाडीचे 100 रुपये असे टोटल 250 रुपये घेतले त्यांनी. तरी तुम्ही लक्षात ठेवा, तिथं गुगल पे, फोनपे असं काहीच चालणार नाही. तिथं नेटवर्क नसल्यामुळं कॅश कॅरी करा सोबत. आम्ही त्यासाठीच आम्ही पेट्रोल पंपावरनंच येताना कॅश घेतली होती. आणि त्यानंतर आम्ही त्यांना 250 रुपये दिले. आपलं नाव नंबर तिथे देऊन आम्ही पुढं आमचे प्रवास सुरू केला. तिकडे रस्त्याची खूपच म्हणजे खराब अवस्था आहे आणि मग पुढे गेल्यानंतर थोडे रस्त्याचे कामं चालू आहेत, त्यामुळे असं आम्हाला थोडीशी कसरत करून गाडी घेऊन जावी लागली. तर फायनली आपण पोहोचलो आता पाचनई गावात. ह्या गावापासून आपण आता आपला ट्रेक चालू करणार आहोत.
जय भवानी, जय शिवाजी.
कारण हे परत नाही रे.
पावसाळ्यात हा व्ह्यू भारी असणार बरं का.
हा.
पावसाळ्यात एक नंबर दिसणार.
अरे म्हणूनच म्हणतो आकाश.
आता पाणी नाही म्हणून आता तरी आपण वरती आलो व्हिडिओ काढण्यासाठी, पण पावसाळ्यात एक नंबर व्ह्यू असणार आहे.
कडक कडक पावसाळ्यात नाही. पंढरी उगाच म्हणत का रे, गडांची पंढरी राजा इथं ही.
आत्ता फक्त आपण एक तासच झालाय, अर्ध्या रस्त्यात आलोय, तरी 10 वेळा थांबतात ते. दमलेत किती. हा तर जास्तच आकाश, हा नाही बिलकुल जमला.
चला ना, चला चला.
सूरज सूरज पण नाही जमला.
हायवे करीत सुरू जरा मध्ये मध्ये हायवे करीत जरा सुरू बाटली पाहिजे.
ऐक ना, ते शिवराज गाणं लावून बरं वाटतं रे.
हे गाणार आहे. पोरं तू डिस्चार्ज करतोय बरं का. ग्लुकोन आणा पाहिजे सागर तुला.
तुम्ही ना लय टाइमपास करता, लय थांबता.
हा, मग आता जा.
मी पण नाही आणलं.
फायनली आता 1.5 तासानंतर अर्ध्यापर्यंत आलोय आणि आता वरती सूर्य उदय झालेला आहे.
थोडं थोडं म्हणून
बघा किती भारी दिसते वरती आला.
अभिषेकनी
काय म्हणतो तुका
1.5 तास चालवलेलं आहे आम्हाला.
झाला तर थोडं एक 10 मिनिटच राहिलंय. 10 मिनिटात पोहोचणार आपण लगेच आता, 10 मिनिट
एक तास 10-10 मिनिटं म्हणून 1.5 तास चालवले तुम्ही आम्हाला.
असं म्हणूनच पाटापट आलो तरी आपण.
महादेवाचं मंदिर बघितल्यानंतर मला तर वाटतंय आता कोणी निघून जाईल.
पण छान आहे, अप्रतिम. फक्त आपण म्हटलं हरिश्चंद्रगड पाहायचंय.
खूप सुंदर आहे. जे कोणी पाहायला येणार ना अविस्मरणीय आठवणी घेऊन जाणार इथून.
मी तर कधी पाहिलं नव्हतं. खरंय, मी तर नक्कीच खूपच छान.
नक्कीच.
रायाची
मी आहे ना चाकणमधून शूज घ्यावा, बाटाचा शोरूम झालाय ना. आकाश आहे ना,
आकाश म्हणतोय मंदिरापासून जास्त वरती जायचं, अर्धा एक तासाचा ट्रेक तर नको जायला.
आकाशच्या वाट्याचे 4 केळं, 4 वेपरचे पुढे, एक पाणी बॉटल आणि एक छानशी जागा शोधून द्या त्याला, तोपर्यंत तो आराम करत आपण जाऊन येऊ.
आणि आपण वरती जाऊन येऊया.
मंदिरात जाऊन मी महादेवाची शक्ती मागणार आणि कोकणकडा बघणारच.
अरे वा, चला मग आता जाऊया वरती. भारी का मी रेंज येतेच भारी इथं.
पहिले जाऊ शिक्षक कुठपर्यंत झाले तुमच्या जीवाला रेंज नाही म्हणजे आमच्या जीवाला रेंज कुठून जाणार तुम्ही सांगा.
सारखं सगळ्यांना म्हणून रेंज आली रेंज आली बघा, सगळ्यांची एकच सिम आहे ना.
अरे रेंजमुळे तरी हे जरा चांगलं राहिले.
आणि कोणाला फोन येत नाही काय येत नाही, त्यामुळे बरे कॉल.
हवा बघ ना
काय हवा आहे ही, क्लास नॅचरल हवा आहे, जबरदस्त.
त्यासाठीच तर आलो आपण इकडे. आणि थंडगार हवा आहे बरं का एकदम.
शहरातल्या गर्दी गुर्दीमध्ये ज्यांचा जीव कोंडलाय ना, त्यांनी खरं अक्षरशः एकदा ना हरिश्चंद्रगडाला अवश्य भेट द्या.
त्यांनी इथे येऊन भेट द्या.
जमल तशा परिस्थितीत, जमल त्या स्थितीमध्ये या, पण एकदा या आयुष्यामध्ये हरिश्चंद्रगडाला एकदा तरी अवश्य भेट द्या.
हरिश्चंद्राला भेट द्या.
वरती येता आपल्याला त्याचं पावित्र्य राखता येत नसेल तर कमीत कमी
आपण कचरा करू नये. आपल्या सोबत आणलेल्या वस्तू आपण परत मागे घेऊन जायचा.
कचरा करू नये, साफ करायचं नसेल. आता आपण तरी कुठं हे
बघा कोणाकोणाच्या बॅगमध्ये काय काय आणलेलं आहे.
तो एक एक दगड मांडला असेल का ते अख्खं कसं काय केलंय तेच काय कळलं.
हे अद्भुत आहे वाला, अद्भुत.
हेमाडपंथी बांधकाम आहे ते.
ए, दगडी मांडलं नाही ते,
हा हा ना, काय ते
हेमाडपंथी बांधकाम आहे ते.
दगड फोडलाय तो तसं बनवले.
काय?
हा ते
हा, दगडाला तर डायरेक्ट वरून फोडायला सुरुवात केलेली.
एवढा का दगड
हा.
त्या दगडाला फोडून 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 त्याचं मंदिर गेले ते.
होता ते फोडून फोडून असं मंदिर गेले.
हो.
मग काय तू बघत काय तू?
अरे मग हे दगड मजबूत किती माहितलं नाही हो तिकडे.
म्हणजे डिझाईन कशी बनवली मला शेवटपर्यंत
कोणाला याची माहिती असेल तर नक्कीच सांगा.
सगळं काढते आता.
असं ते बघून खायचं काय
जे असाल ज्याचं काही ज्याचं सगळं हे ना आपल्या बॅगेमध्येच हे करून घ्या बरं का कचरा.
एक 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 केळं खाऊ नका. सगळ्यांना एक एक केळी खा. कोकण कड्यावरती पण जायचंय, म्हणजे कोणाला त्रास नको व्हायला.
ऐक ना,
ऐक ना, जे हे ना दुसरे घे. हा ते घे.
केळी दे ना केळी.
हा, एक एक बरोबर पाच निघाले.
हे व्हिडिओ काढ आपला.
ते पूर्ण हे झाले बघा आता, त्यामुळेच म्हणते की पहिलं
नाही नाही, चांगली आहे ती, फक्त काळे पडले.
आणि कचरा परत बॅगेत भरायचा.
बॅगेत घे, बॅगेत आपल्या कचरा.
आणि हे आणि हे बाकरवडे.
काय ते ते काय सागर शेठ सांगायला लागत काय?
भाकरवडी आहे का? चांगलं सुकामेवा आणलं रे सगळ्यांनी.
सागर शेठ ते सांगायला लागतो मावळ्यांना जरा.
अरे ते ना एकच नंबर आहे. परत ना
सुरुवातीला आहे ना, सुरुवातीला जो टपरा आहे ना थोडासा, तिथं थोडासा जीव निघतो बरं का, नाही का त्रास होतो चढताना, पण तिथून पुढे थोडंसं मग इझी आहे, जास्त काही अवघड नाही.
पण आपण जर विचार ऐक ना, आपण विचार केला असता काय नाही कंटाळा केला असता तर आधी सुखान बोलू शकलो असतं का आपण?
गड किल्ले म्हणजे कंटाळा करण्यासारखी गोष्ट नाहीच आहे, कोणाला येणार पण नाही,
नाही.
व्हिडिओ चालू आहे.
अहो सगळे आजार बिजार निघून जाते माणसाचं.
येऊ पण शकत नाही. ऊर्जा भेटते, ऊर्जा. गडांचं नाव जरी घेतलं ना तरी ऊर्जा भेटते डायरेक्ट.
जे डिप्रेशन मध्ये गेलेत ना.
तर असेल ना तो उचलून टाका.
बरोबर बोलतो.
एका माणसामध्ये बदल घडला का अनेक माणसं त्याचं अनुकरण करत असतात. जग जग हे
सरांना काहीतरी द्या, वाटायला लागू आपल्या.
हे एक काम करा, हे खालचं उचला पाहिजे कचरा.
आता फोटो थांबलेला आहे ना.
चला ते द्या ना.
हे कुणा का आता हे
कुठून आले ते? गोवा.
पहिल्या वर्षी नवीन वर्ष
प्रॉपर कुठले? प्रॉपर नवीन वर्षाला गोवा प्रॉपर.
तुम्ही असं प्लॅन केलं होतं का?
पहिले तुम्ही दुसऱ्या वाटेने आलते का?
हा, कोणता कडा?
मागच्या वेळेस आलते का? म्हणजे काल आलते का तुम्ही? हा, 31 तारखेमुळे बंद असतो.
आज परत आले काल.
काय होतं, हे जे ड्रिंक वगैरे करणारे लोक असतात ना,
म्हणजे तुम्ही ते पाण्यासाठी थांबलेत का?
पाण्यासाठी नाही ओ, कोकण काढा.
कोकण हो का? आणि आपण म्हणतोय
ड्रिंक आहे ना, हे जे ड्रिंक करणारे लोक असतात ना, त्याच्यामुळे ते बंद ठेवतात. प्रत्येक Killa बंद राहतो 31 तारखेला.
31 डिसेंबर शिकत होता.
हे काही काही असतात ना.
आता आम्ही निघालो पाठीमागं कोकणकडाकडे जायला. ह्या मंदिरापासून एक कमीत कमी 20 मिनटं तरी लागतात तिथपर्यंत जायला. रस्ता असाच रिस्कीच झाला जायला. तर इथे जाताना
ना तारामती शिखर नाही जायचं, नाही जायचं.
जायचे.
काय म्हणणे अभिषेक सर तुमचं? बोला.
मला असं वाटतं जायचं, कारण की परत नाही.
जायचे जायचे.
तुझं काय म्हणणं आहे?
बहुमत झालेलं आहे.
जायचे.
kokankada करून आपण तारामती शिखर पाहण्यासाठी जाणार आहे.
आणि तो तारामती शिखर कुठे?
नक्कीच तिथंच मुक्काम करू आणि आपण विशेष नाही घ्यायचं.
इकडं वरती.
नाही सर, तुम्ही गाडीत झोपले तरी चालेल पूर्ण आजच्या वाटेने. Camping
Finally wait is over.
Finally
हे अबो 10 वाजले.
आता आपण ज्या ठिकाणी यायचं होतं तिथं पोहोचलोय.
आमच्या ड्रीम प्लेस वरती आपण पोहोचतोय.
आता
हे अबो
आता वाजले 10, तरी आपण
खूप सुंदर असा व्ह्यू.
रेंज आली.
बरंच स्टॉप घेत आलो, त्यामुळे वेळ लागला आपल्याला यायला, नाही तर एवढा वेळ लागत नाही इथं वरती यायला.
हो, वेळ लागला थोडासा, थांबत थांबत आलो आपण, कारण आता हे जे सकाळचं ऊन, जे हवा हवंसं वाटणार ऊन आता नको नकोसं वाटायला लागलेलं आहे.
आणि हा
थोडस सूर्याने सुद्धा आपली गरमी वाढवायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळं थोडस थांबत थांबत.
आता आपण दाखवूया तो नजारा ज्याची आपण इतके वेळ आतुरतेने वाट बघत होतो. चला तर मग दाखवतो तुम्हाला सगळ्यांना तो व्ह्यू. परत आता अजून थोडीशी एनर्जी, मग खाली जायला ट्रेक चालू करू, फुल चार्ज होऊ.
फुल चार्ज. तारवाई काय तारामती शिखर.
तिकडं तारामती आणि तिकडे खाली करायला.
तारामती शिखर जायचे का?
मग काय, हा बस असं पाहिजे, असे पाहिजे मग हे
हा, जाऊ ना, जाऊ ना.
ए
भाकर नाही.
लगेच कसली खतरनाक पळत आली सगळी.
भाकर दे म्हणून.
हमला कसला होता माशांचा?
अरे सगळे तिथं सगळे पळत आलो रे.
टकमक टोक आम्ही आता आहे ना विरुद्ध दिशेने पाहण्यासाठी चाललेलो आहे. तिकडचा व्ह्यू कसा दिसतोय ते पण पाहू आपण.
इकडे पण टकमक टोक
मस्त आहे, त्या साईडने पण खूप छान आहे.
अच्छा, तो तसा बघ हे म्हणून तसं.
आतली बाजू दिसत नाही ना, आपण जिथं होतो ना आता तिथनं खाली दिसते, पण त्याच्या आतमध्ये जे आहे ना तो व्ह्यू
आणि
आपण जर विचार केला तर आजच्या दिवसात सार्थक झालं ना.
कसा आहे तो.
ते दोघं रडकी नाही आले ना पण.
जेव्हापासून आपण आहे ना हे गड किल्ले फिरण्याची जो हा नाही का एक मोहीम आहे एक प्रकारची जी हातात घेतलेली आहे, खूप छान.
मोहीम ऐक, 50% आजार पण बरे होतात ते.
हो, शारीरिक दृष्ट्या पण माणूस आहे ना मजबूत होतो, मानसिक दृष्ट्या पण प्रबळ होऊन जातो.
आजार पण आपले फुफ्फुसाचे आजार पण बघ, श्वास घेऊन घेऊन सगळं.
आणि डिप्रेशन असेल तर ना चुटकियों में दूर असं म्हणायला काय हरकत नाही.
पण ऊन पण जास्त वाटत नाही हिवाळा असल्यामुळे.
हा थोडस आहे ना, वातावरण छान आहे.
वातावरण एक नंबर असतं.
शक्यतो आहे ना गड किल्ले जर सर करायचे असतील ना, हिवाळा हा एक ऑप्शन खूप छान आहे. हिवाळा या ऋतूमध्ये ना जास्त गड
अरे 5G इथं.
पण खतरनाक तिकडनं आणि ह्या साईड येऊन बघण्याचा व्ह्यू खरंच भारी.
एखादा
मोबाईल मध्ये आणि कॅमेऱ्यामध्ये एवढं काय दिसणार नाही, पण आहे ना
मोबाईल मधला
ओय, ए, नादी लय क्वालिटी सध्या.
अरे लय खोले हे.
खोल पण आपण नाही, आपण असं ह्या आउट साईडला कधी आलो ना तर ह्या साईडला कधी पण आहे ना जपून पाय टाकायचा, कारण साप असण्याचे प्रमाण जास्त असते तिकडं. कारण हे पूर्ण शांत एरिया आहे आणि इथं जास्त कोण येत नाही ना.
हो.
असं कोणी आपण आलो अचानक तर जास्त प्रकारे जास्त हे पण घोणस असण्याची जास्त शक्यता असते.
आणि हिवाळ्याच्या दिवसात काय असते, गवत पण पिकलेलं असतं ना, पिवळं पडलेलं असतं आणि त्याचा कलर सेम असतो,
घोणस दिसून येत नाही ह्या अशा मातीत मध्ये तर बिलकुल नाही बरं का या.
बिलकुल दिसत नाही.
त्यामुळे जपून पाय टाकायचे आणि काळजी घ्यायची. आणि इकडून ह्या साईडने पुढचा व्ह्यू बघायसाठी आम्ही लांब चाललोय, पण भारी वाटतोय इथपर्यंत तर भारी वाटलंय आतापर्यंत.
या साईडनं विरुद्ध बाजूने
अजून नंतर अजून असं झालं तो बघ,
हे कसलं जबरदस्त दिसतंय अरे.
असं नाही का पॅचच बघतो असं झालं पूर्ण.
तिकडे गेलं की आणखीन खतरनाक
जसं जसं पुढे जातोय ना तसं हाईट अजून जास्त वाढते ती.
व्ह्यू आहे ना. हा
आणि तो पॅच आपण त्या दगडावरती बसलो होता आणि त्याला खाली सपोर्टच नव्हता काय बघ समोरच्या दगडापाशी.
खूप जबरदस्त वाटतो बरं का
ते इथे आल्यानंतर दिसला आला, म्हणजे तिकडे त्या दोघांनी फोन करून सांगितलं आम्हाला तिकडे सपोर्ट नाही त्या दगडाला, त्यामुळे आम्ही लगेच उठलो आणि आलो पुढे निघून. पण जसं जसं ह्या साईडने बघतो ना, ह्या साईडचा अँगल खरंच भारी यार, बघण्यासारखं आहे.
खूप जबरदस्त.
इकडे आल्यानंतर नक्की ह्या साईडने येऊन बघाच तुम्ही एकदा. कोकणकडा आहे ना. हरिश्चंद्र शिवराजा मंदिराची उंची साधारणतः 16 मीटर एवढी आहे. मंदिराचे बांधकाम हे प्राचीन काळातील असून मंदिरावर आपल्याला हे हेमाडपंथी कामाच्या आकृत्या ह्या बघायला मिळतात. मंदिराच्याच डाव्या बाजूला खाली इकडे जाणारा रस्ता जो आहे तो जातो केदारेश्वर महादेवाची पिंड या ठिकाणी. ही पिंड खाली गुफेमध्ये आहे. तर फायनली आता आम्ही गड उतरायला सुरुवात केली होती आणि वाजले दुपारचे 2:30. तर आम्हाला जायला 1-2 तास तरी लागतील आणि आता आम्ही इथे खाली पोहोचलो आहे. भेटूया तुम्हाला पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.